कोकणातील फेमस भाजी वांगा कोलिम डांबा बटाटा. वांगा कोलिम डांबा बटाटा भाजी खाण्यासाठी तयार. गरमागरम भात वाढतो आणि बाजूला ही रस्सा भाजी. हा गरम गरम रस्सा घ्यायचा भातावर आणि जेवायला सुरुवात करायची. आता मी तुम्हाला जेवायला वाढतो. कसली भाजी दिसते बघा, मस्त, एक नंबर भाजी. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गझने. आज मी तुम्हाला कोकणातली अशी एक फेमस भाजी बनवून दाखवणार आहे, वांगा कोलिम बटाटा डांबा. अशी मी तुम्हाला झणझणीत, चमचमीत आणि रस्सेदार भाजी बनवून दाखवणार आहे. सोबत गरमागरम भात, भात पण ठेवलेला आहे बघा इकडे चुलीवर. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी असा कोलिम घेतलाय एक वाटी, सुका जवळा, असा पांढरा शुभ्र बघून घ्यायचा. ह्या टोपलीत बघा मी डांबे घेतलेत आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा, वांगी, कांदे, बटाटा, टोमॅटो आणि कोथिंबीर. ह्या ताटात बघा मी ओलं खोबरं खोवून घेतलंय, लाल मसाला, गरम मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट, कोकम घेतलंय, मीठ, तेल आणि पाणी. कमीत कमी साहित्यात अशी पौष्टिक अशी तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. भाताला आपण इकडे कड आलाय बघा. भातामधलं पाणी कमी झालंय बघा. आता आपण हा भात निमरत टाकूया. मी झाकण ठेवतो भातावरती आणि आग कमी करतो. आता आपण डांबे कापून घेऊया. पहिला आधी डांब्याचे हे बघा, हे कापून घ्यायचं आणि हे बघा अशा साली काढून घ्यायच्या डांब्याच्या. हे बघा, आता हे बघा इकडे असा अर्ध्यावरती कट मारायचा. म्हणजे बघा असं अर्ध्यावरती कट मारलात ना की हे बघा अशी पण अशी वळले तर ही साल येते. हे बघा अशी, हे बघा अशी हळूहळू आपण आता ही अशा साली काढून घ्यायच्या पूर्ण सगळ्या डांब्याच्या. आता हे बघा मी डांबे साफ करून घेतलेत आहे आणि पाण्यात टाकून ठेवलेत आहेत. डांबे असे सोलून पाण्यात टाकून ठेवलेत आहे. आता आपण बटाटे कापून घेऊया.
बटाटा आपण पाण्यात टाकून ठेवायचं, म्हणजे का काळी पडणार नाही म्हणून. आता आपण वांगी कापून घेऊया. पहिला आपण देठ कापायचा असा, मकासारखं बटाट्यासारखं कापायचं. हे बघा.
जास्त पण कशा छोट्या फोडी कापायच्या नाही ना दादा, जरा अशा मोठ्या मोठ्या कापायच्या, म्हणजे कशी वांगी शिजल्यावर कशी आळतात ना.
होय, हां, होय होय. अशा मोठ्या फोडी कापलात ना की भाजीमध्ये पण छान दिसतात त्या फोडी. काय बे,
होय मस्त.
एक वेळ डांबे नसली तरी चालतील, पण वांगी पाहिजे. वांग्यांची चव पण मस्त येते, एक नंबर येते. काय बे?
होय, त्यामुळे वांगी जरा जास्त घ्यायची.
होय. वांगी आपली कापून झाली आहे, आता ती पण आपण पाण्यात टाकून ठेवूया, म्हणजे का काळी पडू नये म्हणून. आता आपण कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो कापून घेऊया. एकदम बारीक कापून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा जेवढा ह्या भाजीला बारीक असेल ना तेवढी भाजी चांगली मिळून येते. काय बे?
होय मस्त. जाड जाड कसा कांदा राहिला की कशी कांदाच कांदा जास्त दिसतो ना भाजीत दादा.
होय.
मग असं बारीक कापायचा, मस्त रस्सेदार भाजी होते.
टोमॅटो पण आपल्याला बारीक कापून घ्यायचंय. इकडे बघा, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतली आहे. आणि हा कोलिम गरम पाण्यात म्हणजे कोमट पाण्यात तीनदा असा चांगला धुवून घेतला आहे. आता आपण कोलमाची भाजी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तेल टाकूया. आता आपण कांदा टाकूया तेलामध्ये. आता आपल्याला हा कांदा चांगला असा या तेलामध्ये नरम करून घ्यायचा आहे. कांदा आपला नरम झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगलं नरम करून घेऊया. टोमॅटो पण नरम झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्ट पण आपण घरीच बनवायची. सात आठ पाकळ्या लसणीच्या घ्यायच्या, एक आल्याचा तुकडा, मस्तपैकी अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
अशी पेस्ट घरीच बनवलात ना की सुगंध पण मस्त येतो भाजीला, चव पण भारी लागते ना दादा.
होय होय. आता ही पेस्ट पण आपल्याला अर्धा ते एक मिनिटं चांगली अशी परतवून घ्यायची.
आता आपल्याला आग कमी करायची आहे. तुम्ही गॅस कमी करा, मी आग कमी करतो, कारण का आपल्याला आता ह्यामध्ये मसाले टाकायचे आहेत म्हणून. हळद टाकायची आहे, गरम मसाला आणि हा घरगुती कोकणी मसाला आईन बनवलेला. आता हे चांगले असे मसाले ह्यामध्ये परतवून घ्यायचे. सगळा मसाला कांदा टोमॅटोला लागला पाहिजे. मसाले चांगले फिरवून झालेत आहेत. आता हे खोबरं आणि जराशी कोथिंबीर टाकायची आपल्याला, आणि हे पण चांगलं असं परतवून घ्यायचं.
अशी थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाकायची, म्हणजे चव एकदम भारी लागते ना भाजीला दादा.
होय अबे. आता आपण भाज्या टाकूया, वांगा, टांबा आणि बटाटा. पाणी असं निथळू द्यायचं आणि भाज्या टाकून घ्यायच्या. आणि हा कोलिम, आणि हे सगळं असं मसाला ह्या भाज्यांना कोलिमला चांगला असा परतवून घ्यायचं. सगळा मसाला लागला पाहिजे ह्या कोलिमला वगैरे. कोकणातील फेमस भाजी वांगा कोलिम डांबा बटाटा चांगला असं परतवून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला पाणी वतायचं आहे.
असं वांगा बटाटा डांबा कशी शिजण्यापुरते आपल्याला ह्याच्यात असं पाणी ओतायचं आणि आपल्याला कशी भाजी रस्सेदार पण हवी आहे ना, म्हणून थोडंसं जास्तच पाणी ओतायचं.
होय. आता आपण यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार आणि कोकम टाकूया.
टोमॅटो आपण कमीच टाकलंय, त्यामुळे ती भाजी टोमॅटो एवढी अशी आंबट होणार नाही, म्हणून कोलिम आहे जवळ आहे म्हणून आपण थोडं कोकम टाकायचंच.
आता आपण आग फास्ट करायची, तुम्ही गॅस फास्ट करा. झाकण ठेवायचं आणि चांगला असा कड काढून घ्यायचा एक. कड बघा कसा मस्त आलाय, सुगंध सुटलाय ना, एक नंबर.
होय मस्त.
आता मी आग कमी करतो आणि ह्यामधील बटाटी, वांगी आणि डांबे चांगलं असे शिजवून घेतो. झाकण ठेवून घेऊया. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया भाजी शिजली आहे काय.
हे बघा, आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. वांगी तर शिजलीच आहेत आणि डांबे बघूया आता. डांबा पण शिजलाय. आता राहिलं बटाटा. बटाटा पण शिजलाय. म्हणजे वांगा कोलिम डांबा बटाटा भाजी खाण्यासाठी तयार. गरमागरम भात वाढतो आणि बाजूला ही रस्सा भाजी. हा गरम गरम रस्सा घ्यायचा भातावर आणि जेवायला सुरुवात करायची. आता मी तुम्हाला जेवायला वाढतो. कसली भाजी दिसते बघा, मस्त, एक नंबर भाजी. सगळ्या वांगा, कोलिम, डांबा, बटाटा त्याची चव ह्या रश्यात उतरली आहे. एक नंबर दिसते ही भाजी. आणि मीठ तुम्ही फक्त अंदाजानुसार टाकायचं. कोथिंबीर टाकूया आपण आता.
बोलून.
गरमागरम भात, गरमागरम कोकणी बेत या जेवायला. आज मी तुम्हाला झणझणीत, चमचमीत आणि रस्सेदार कोलिमची भाजी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्ही अशीच्या अशी नक्की करून बघा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आणि ह्या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.